Audio Jungle.
आपले नाव सांगा.
अ, माझे नाव निकिता सोमनाथ रंगदळ. अ, मी उमापूर या गावातली राहणारी आहे.
बर. शारदा प्रतिष्ठान यांच्या वतीने जो गुणगौरव कार्यक्रम ठेवण्यात आला होता, त्याबद्दल आपली प्रतिक्रिया काय?
तर अ, मला नीटमध्ये यावर्षी अ, सहाशे सोळा मार्क्स पडले अ, आणि अ, मी माझं श म्हणजे नीटची तयारी दोन वर्ष घरी बसूनच केली होती ऑनलाईन क्लासेसवरून. तर अ, आणि मला आज इथे बोलवल्याबद्दल मला खूप चांगलं वाटतंय की आज मला इथे बोलून माझा सत्कार केला. धन्यवाद.
अशा अशा गुणगौरव कार्यक्रमाचे आयोजन केल्यानंतर काय प्रेरणा मिळते?
तर अ, जसं की आज माझा इथं सत्कार झाला, तसे आणखी खूप विद्यार्थी होते आणि इथं ह्या कॉलेजचे पण खूप विद्यार्थी होते जे शिकत आहेत. तर त्या म, अ, कार्यक्रमामुळे सगळ्याच विद्यार्थ्यांना आणि आणखी ब- या अ, गेवराई तालुक्यातल्या ब- आजूबाजूच्या एरियातल्या बऱ्याच विद्यार्थ्यांना या कार्यक्रमामुळं प्रेरणा मिळाली. अ, तर याबद्दल शारदा प्रतिष्ठान यांचे खूप खूप धन्यवाद की मला इथे बोलवलं आणि माझा सन्मान केला.
सहकार्य केल्याबद्दल.
शारदा प्रतिष्ठान गेवराई आणि र भ अट्टल महाविद्यालय यांच्या वतीनं नीट परीक्षा आणि जे ई या स्पर्धा परीक्षामध्ये जे गुणवंत आहे, तेवीस गुणवंतांचा सत्कार आज शारदा प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपण आयोजित केला होता. आणि इथं यांना मार्गदर्शन करण्यासाठी आपले उपविभागीय पोलीस अधिकारी नीरज राजगुरू साहेब, आपण त्यांच्या हस्ते त्यांचं सत्कार केलाय, गौरव केलाय आणि त्यांचं मार्गदर्शन इथं ठेवलं होतं. त्याच्या मागे हेतू एवढाच आहे की गेवराईसारख्या ग्रामीण भागामधील जे विद्यार्थी आहेत, विद्यार्थिनी आहेत, त्यांच्या मनामध्ये स्पर्धा परीक्षेच्या बाबतीत एक कुतूहल निर्माण व्हावं, त्याच्या त्याच्याकडे आकर्षित ते व्हावेत आणि हे सुद्धा काही अवघड नाही, आपण साध्य करू शकतो. एक मानसिकता आपल्या गेवराईच्या ग्रामीण भागातील विद्यार्थी विद्यार्थिनीमध्ये वाटते की बाबा हे आपण नाही करू शकत. ज्या स्पर्धा परीक्षा आहेत, नीट आहे, जे ई आहे, तुमचं यू पी एस सी आहे, एम पी एस सी आहे, याच्याबद्दल एक मनामध्ये धास्ती आहे, भीती आहे, ती भीती कमी व्हावी हा हेतू असे कार्यक्रम आयोजित करण्यामागचा त्या ठिकाणी आहे. भैया साहेब अम-, अमरसिंह पंडित साहेबांनी या र भ अट्टल महाविद्यालयात शारदा प्रतिष्ठान आणि मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळाच्या माध्यमातून स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र इथं अनेक दिवसापासून कार्यान्वित केलंय. राज्याचे मुख्य सचिव याचं त्यांनी याचं उद्घाटन केलंय. याच्या माध्यमातून चांगले विद्यार्थी गेवराईसारख्या ग्रामीण भागामधनं स्पर्धा परीक्षेमध्ये उतरावे, U P S C, M P S C, NEET याच्यामध्ये दैदिप्यमान अशी कामगिरी यांची व्हावी, त्यांचं एक मॉरल वाढवावं, याच्यामुळे असे कार्यक्रम, असे उपक्रम घेणं हे काळाची गरज आहे. त्याच्यामुळे असा कार्यक्रम इथं आपण आयोजित केला.